हॅलो.
जय श्रीराम भाऊ.
जय श्रीराम.
अं, दादा, त्या बबनने नंबर दिला होता, चंदू चव्हाण बोलतोय मी.
बर.
ते आपला विषय होता, मला चुकीच्या पद्धतीने अधिकाऱ्यांकडून काढलं गेलं आर्मीमधून.
बर. बर.
तर अं, त्यासाठी मी केंद्र सरकारला, राज्य सरकारला बऱ्याच दिवसापासून पत्रव्यवहार बी केले, आंदोलन बी केलं, पण कोणीही लक्ष घालत नाही.
काय विषय?
पाकिस्तानामध्ये अटकलो होतो मी. चंदू चव्हाण बोलतोय तुमच्याशी.
पाकिस्तानमध्ये अडकलो होतो.
चंदू चव्हाण बोलतोय मी, चंदू चव्हाण.
एक मिनिट हा.
हा,
बोला, कोण बोलतोय म्हणलो?
चंदू चव्हाण बोलतोय दादा. पाकिस्तानमध्ये अडकलो होतो दोन हजार सोळा मध्ये.
काय, कशाबद्दल?
अं, मला आहे ना अं, फौजमधून काढलं गेलं, मिलिटरी मधून चुकीच्या पद्धतीने अधिकारीकडून.
बर बर.
अकरा वर्ष नोकरी झाली, आपल्याला कोणताही पेन्शन नाही, काही नाही दिलं. त्यासाठी मी आंदोलन बी केले, बऱ्याच गोष्टी केल्या आहेत, पण तरीही केंद्र सरकार, राज्य सरकार हस्तक्षेप घेत नाही. आपला विषय असा होता की पाकिस्तानामध्ये की जाऊन आपण का अपराध केला का?
बर.
पाकिस्तानाहून विंग कमांडर अभिनंदन आला, त्याला सुद्धा मेडल दिलं गेलं. सीमा हैदर आली, ती नोकरी करू शकते. त्या व्यतिरिक्त आतंकवाद्यांना कारवाई करून नोकऱ्या मिळू शकतात, पण एका सैनिकाला असं का वागलं गेलं बुवा, असं विषय होता.
कुठून तुम्ही कुठून बोलतोय प्रॉपर?
माझं मूळ गाव तसं सामनेर आहे, पाचोरा जिल्हा, पाचोरा तालुकामध्ये. पण लहानपणाचं लहानपणापासून मी इथं धुळ्याला शिकलेलो आहे.
धुळे जिल्हा. प्रॉपर धुळे जिल्हा का?
हा, प्रॉपर धुळे आहे सध्या, पण मी सामनेरला राहतो. सामनेर माझा मतदारसंघ आहे पाचोरा.
अच्छा, भरती क- भरती क- कधी झालता तुम्ही?
दोन हजार तेरा मध्ये.
दोन हजार तेरा मध्ये. अच्छा, ड्युटी किती वर्ष केलं तुम्ही?
अकरा वर्ष.
कुठे?
इकडं पठाणकोट, कधी जम्मू, असं बऱ्याच ठिकाणी.
कुठल्या बटालियन मध्ये?
एटी वन आर्मट.
जीडी का?
हा, जेडी.
अच्छा, काय विषय झालता?
दोन हजार सोळा मध्ये पाकिस्तानमध्ये कॅप्चर झालो होतो.
बर.
सर्जिकल स्ट्राईकच्या टायमाला तुम्ही न्यूज ऐकली असेल माझी कदाचित.
हो रेश.
तोच विषय होता माझा. तुम्ही एक युट्यूबला बघा, माझे बरेच विषय व्हिडिओ येतील नेट विषयी.
हम्म.
पण ते सर्व गोष्टींना आता लढणं चालू आहे, आपला प्रयोस प्रयत्न चालू आहे, जेणेकरून केंद्र सरकार, राज्य सरकार न्याय देईल आपल्याला.
हम्म. हम्म.
ते काही त्याच्यामध्ये हस्तक्षेप घेत नाही.
हम्म.
आणि मिलिटरीच्या अधिकाऱ्यांनी एकोणीसशे पन्नासच्या ऍक्ट प्रमाणे मला पनिशमेंट दिल्या आणि घरी पाठवलं. माझं म्हणणं हे होतं की हे ब्रिटिश लॉ आहे तुमचे, एकोणीसशे पन्नासच्या ऍक्ट मध्ये ब्रिटिश लॉ आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी मानव अधिकारचं व्हायलेशन झालेलं आहे.
बर.
या ऍक्ट मध्ये केंद्र सरकार, राज्य सरकारने हस्तक्षेप घ्यावा, जे जवानावर शोषण होतं ते कुठेतरी थांबवावं आणि मला न्याय देऊन द्यावा, असं माझं म्हणणं होतं.
हा. हा.
म्हणजे पाकिस्तानाहून ज्या कारवाया करतात, टेररिस्ट अटॅक करतात, त्यांना नोकऱ्या मिळू शकते, पण एका सैनिकाला का नाही मिळू शकत? हा भेदभाव का? पाकिस्तानाहून विंग कमांडर अभिनंदन आला, सीमा हैदर आली, त्यांना नोकऱ्या देऊ शकता, मग या सैनिकाला का नको महाराष्ट्राच्या?
त्यावेळेस तुमची काय चुकी झाली तुमच्याकडून?
दादा आपले जवान मारले गेले होते, त्याचा बदल्याच्या बदल्याच्या भावनांनी मी बॉर्डर क्रॉस केली, तिची पनिशमेंट मला मिळून चुकली होती ऑलरेडी. पण हा प
अच्छा, तुम्ही रागामध्ये रागामध्ये तुम्ही बॉर्डर क्रॉस केलो का?
हा दुश्मन देशाचे बदला घेण्यासाठी मी क्रॉस केली होती.
बर.
पण बाहेर जे पॉलिटिक्स झालंय ते प्रसार माध्यमामध्ये काही गोष्टी आहेत त्या बिलकुल चुकीच्या झालेल्या आहेत.
बर.
त्याचा वाचा फोडण्यासाठीच आपण एवढा प्रयत्न करतोय. पण मीडिया काही गोष्टींमुळे दाबून देते, हे काही दाखवत नाही, केंद्र सरकार बी बोलत नाही त्याच्याविषयी.
बर.
पण या गोष्टींसाठी तुमच्यासारख्या लोकांचं पाठबळ पाहिजे आपल्याला.
हो, पाठबळ आहे, पण तुमच्याकडे काय काय प्रूफ आहे तुमच्याकडे आता?
हो, सर्व कागदपत्र आहे, माझे व्हिडिओ बघा तुम्ही. मी उपोषणालाही बसलो होतो. पंधरा महिन्याचं बाळ आहे, मला अकरा वर्षामध्ये नोकरी देऊ शकत नाहीये सरकार. मग आम्ही आतंकवादी आहेत का?
हम्म हम्म.
आज या महाराष्ट्रामध्ये जन्म घेणारा व्यक्ती ज्याचे लहानपण पूर्ण महाराष्ट्रात जातं आणि पाकिस्तानाहून ती सीमा हैदर येते, तिला तुम्ही नोकऱ्या देऊ शकता, तिला तुम्ही तिकीट देऊ शकता बीजेपी कडून, पण एका सैनिकाला तुम्ही न्याय देऊ शकत नाही. कोणता रूल आहे असा?
बर.
पाकिस्तानाहून विंग कमांडर अभिनंदन आले, त्यांना तुम्ही मेडल देऊ शकता, मग आम्हाला आतंकवादी बनवलं जातंय नाही इथं.
बर.
म्हणजे केंद्र सरकार हस्तक्षेप तर घेतच नाहीये, पण शिवाय लक्ष बी घालत नाही याच्यामध्ये.
हा हा.
कुठंतरी चुकीचं आहे बॉय.
हो, चुकीचं म्हणजे मला एक सांगा, त्यावेळेस तुम्ही बॉर्डर क्रॉस केलो,
हा हा
तुम्ही बॉर्डर क्रॉस केल्यानंतर काय आपल्या जवानाला काय काय द- त्यामध्ये काय अं, काय म्हणतात आपल्याला, तुम्ही बॉर्डर क्रॉस केल्यामुळे आपल्या जवानाला काय त्यामध्ये धोका भेटला का?
नाही नाही, जवानांचा काहीच रोल नाही ना तिथं.
मग तुम्ही बॉर्डर कशाला क्रॉस केलं तुम्ही?
बॉर्डर आपले जवान मारले होते उडी हमल्यामध्ये, माहिती आहे तुम्हाला, एकोणीस तारखेला सप्टेंबर मध्ये.
हो, माहिती आहे, उरी हमल्यामध्ये.
हा, पाकिस्तानने आतंकवादी कारवाई करून आपल्या जवानांना झोपेमध्ये मारलेलं होतं.
उरी हमल्यामध्ये. राईट राईट हा.
आणि त्या रागाच्या भरामध्ये आपल्या जवानांना जो मारपीट, आणि आमच्या समोर एक पोस्ट होती, तिथून एक गर्दन काटून घेऊन गेले होते जवानाची.
हा.
हा, या गोष्टी कोणालाच माहित नाहीये. पण या गोष्टीसाठी मी काय केलं, बदला घेईल बुवा त्या भावनेने मी बॉर्डर क्रॉस केली आणि पाकिस्तानमध्ये एके फोर्टी घेऊन मारायला घुसलो होतो.
हा.
पण तिकडं सापडल्या, तिकडं मला जेव्हा पकडलं गेलं, मला त्यांनी चार महिने जेलमध्ये ठेवलं.
बर.
चार महिने जेलमध्ये ठेवल्यानंतर मला शारीरिक त्रास तर झाला, मानसिक बी झाला. नंतर भारत सरकारने हस्तक्षेप घेऊन तो मॅटरला पॉलिटिकल माध्यमाने मला सोडलं.
बर बर.
पण त्यानंतर मी सर्व्हिसमध्ये करत असताना मला आरोप लावला गेला की बाबा तू बिना परमिशनचा गेला होता. मी त्याच्यात उत्तर दिलं होतं, हा मी गेलोय, मी मान्य करतो, पण जे केलंय मी का केलंय याचं मी उत्तर दिलंय आमच्या मिलिटरीमध्ये, बरोबर, की बुवा आमचे जवान मारले जाता म्हणून मी बदला घेण्याच्या भावनेने मी बॉर्डर क्रॉस केली, ती मारायला गेलो होतो, मी ती गलतीला स्वीकार करतो.
बर. तुमच्या हाय कमांडरला तुम्ही सांगितलं असेल ना, तुम्हाला विचारले असेल, तुम्ही काय काय बोलला त्यांना तुम्ही?
हा हा सांगितलंय सर्व. मग त्याची मला पनिशमेंट मिळाली. मग जे बाहेर न्यूज मध्ये होतं, टेलिव्हिजन मध्ये, चॅनलांमध्ये, त्याच्यामध्ये काय उल्लेख होता की बॉर्डर चुकून क्रॉस करून गेला बुवा, बरोबर.
हा हा. हम्म.
पण ते का बरं स्टेटमेंट दिली होती गव्हर्नमेंटने? जर आपल्या इंडियन गव्हर्नमेंटने ही स्टेटमेंट दिली असती की बाबा तो बदला घेण्यासाठी बॉर्डर क्रॉस करून गेला, तर पाकिस्तानचे अपोजिशन पार्टी त्यांनी हंगामा केला असता की बाबा एक जवान मारायला येतोय आपल्या जवानांना आणि तुम्ही त्याला सोडताय, म्हणून पाकिस्तानच्या गव्हर्नमेंटवर प्रेशर आला असता अपोजिशन पार्टीचा.
हम्म, हम्म.
आणि त्यानंतर आपल्या इंडियन गव्हर्नमेंटने तुम्हाला सोडलं नसतं तर लोकांनी विचारलं असतं की तू सर्जिकल स्ट्राईक सांगताय, एका जवानाला सोडू शकत नाही, बरोबर? मग तुम्ही सर्जिकल स्ट्राईकचं काय बोलताय बुवा, हे खोटं आहे बुवा तुमचं.
हम्म. बर.
अशा पॉलिटिकल मॅटरमुळे माझा तिथं रगडलं गेलं मॅटर.
बर.
म्हणून या गोष्टींना वाचा फोडण्यासाठी मी एवढं आंदोलन, एवढ्या या गोष्टी करतोय दादा,
बर.
म्हणजे जेणेकरून लोकांसमोर केंद्र सरकारने बी दाखवा कस काय गेलं वा जवान, दाखवा. केंद्र सरकार खोटं बोलू शकते एका जवानासोबत आणि त्याला आज त्रास होत असेल, कुठेतरी चुकीचं आहे.
बर.
हा विषय मोठा विषय आहे, पण याच्यामध्ये कोणी लक्ष घालत नाही दादा.
त्यावेळेस तुम्हाला अं, तुम्हाला त्यावेळेस काय काय त्रास झाला त्यावेळेस तुम्ही जे तुम्हाला अटक केली प- पाकिस्तान पाकिस्तानची आर्मी,
मला काय नाही, जेलमध्ये अंधारा कोठडीत ठेवलं होतं, मारपीट करायचे, काही पॉलिटिकल क्वेश्चन विचारपूस झाली.
काय त्यांच्या लोकांना तुम्ही काय मा- मारलो का?
हा, माझं ॲम्युनेशन खतम झालं, मी पकडला गेलोय. या मधल्या गोष्टी इंटरनल आजपर्यंत बाहेर निघाल्याच नाही, कारण की मी मिलिटरीमध्ये होतो. ॲज मिलिटरीमध्ये असताना मला काही गोष्टी बोलू शकलो नाही मी.
मी काय म्हणतोय, ज्यावेळेस तुम्ही एके फोर्टी सेव्हन घेऊन तुम्ही त्यांच्या बॉर्डर मध्ये घुसलो, ज्यावेळेस त्यांच्या लोकांना तुम्ही काय मारलो का म्हणलो?
हा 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 केली होती, माझं ॲम्युनेशन खतम झालं, म्हणजे ते सांगू नाही शकत.
किती लोकांना मारलो?
पोस्टावर फायरिंग केली होती त्यांनी, माझ्यावर फायरिंग केली होती.
हा.
मी जेव्हा ॲम्युनेशन खतम झालं वापस फिरायला लागलो तेव्हा मला पकडलंय त्यांनी.
ज्यावेळेस तुमच्याकडचे सगळे पूर्ण बुलेट संपले.
हा हा.
हम्म, हम्म.
मग केंद्र सरकारने हे पाकिस्तानच्या एका न्यूजने छापून दिलं होतं, लीक झाली तिकडे खबर.
पण तुम्ही ज्यावेळेस तुम्ही घुसायचं तर पूर्ण तयारीतनं घुसायचं होतं ना.
मग तयारीतच घुसलो होतो ना, बाकी ॲम्युनेशन कसं काय घेऊन जाऊ शकतो माणूस? दुश्मन देशाचा इलाका कसा राहतो हे थोडी माहिती राहणार आहे आपल्याला.
मी रागाच्या भरामध्ये गेलो, तुमची गोष्ट मी पूर्ण ट्रस्ट मी पूर्ण समजून घेऊ शकतो, बरोबर?
हा.
पण तुम्ही ज्या वेळेस तुम्ही रागाच्या भरात घुसलो त्यावेळेस तुमच्याकडे असेलच पूर्ण सिस्टमॅटिक.
नाही ना, तिकडं त्यांची त्यांचं पोझिशन काय आहे, पाकिस्तान गरीब देश आहे, त्यांच्यामध्ये फेन्सिंग वगैरे काही नाही, समजलं? गावामध्येच त्यांचे लोक ड्युटी करत असतात. आपल्या आपण जसं म्हणतो ना पिक्चर मध्ये तसं गोष्टी नसतात, रिअल ग्राउंड मध्ये काही वेगळ्या राहतात गोष्टी.
बर.
म्हणजे एल ओ सी हा वेगळा पार्ट आहे आणि आय बी हा वेगळा पार्ट आहे. कोणी म्हणतं ना बॉर्डरवर तार असतात वगैरे, या गोष्टींचा वेगळा पार्ट आहे.
बर.
L O C line of control, तिथं जसं आता तुम्ही इथं उभे तिथल्या पुढच्या इलाका तुम्ही जाऊ शकत नाही आणि ते तिथं उभे ते पुढच्या इलाकामध्ये येऊ शकत नाही. म्हणजे हा जो मधला भाग आहे इथं फायरिंग होणं, कॅप्चरिंग करणं ही आम बात आहे.
बर.
तर हा खूप मोठा विषय आहे. पण माझं म्हणणं एक आहे, विंग कमांडर अभिनंदन ते जाऊ शकतात, त्यांना मेडल देऊ शकतो ऑफिसर येतं, आणि सीमा हैदरला नोकरी मिळू शकते. मग राज्यात एका जवानाला का मिळू शकत नाही, पेन्शन का देऊ शकत नाही?
तुम्हाला आर्मी मधून काढ काढण्यात आले का?
हा,
बर.
बडतडप करण्यात आलं मला. त्याच्यावर मी माझं शॉकेट नोटीसला उत्तर दिलंय. तिथं अधिकाऱ्यांनी चुकीच्या पनिशमेंट दिल्या बुवा मला, आणि याच्यामध्ये मानवाधिकारचं व्हायलेशन झालं एकोणीसशे पन्नास ऍक्ट मध्ये. ते एकोणीसशे पन्नास ऍक्ट त्यांच्या घरामध्ये कामाला लावला होता आम्हाला निकर बन्यान धुवायसाठी.
आता तुम्ही आता तुम्ही किती वर्ष झाला सस्पेंड झाला तुम्ही?
पंधरा वीस दिवस झाले. तुम्ही युट्यूबला बघा, मी तुम्हाला डिटेल पाठवतो.
पंधरा वीस दिवसामागे तुम्ही तुम्हाला सस्पेंड करण्यात आले का?
हा, अकरा वर्ष माझी सेवा झालेली आहे, मला कोणतीही पेन्शन नाही, काही नाही.
अच्छा, मग आता पंधरा वीस वीस दिवस झाला तुम्ही तिकडून इकडे तुम्ही गावी आला का महाराष्ट्रामध्ये?
हा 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 बरोबर.
अच्छा, बर.
तुम्ही अं, काही डिटेल पहा व्हॉट्सअपला, फेसबुकला माझं आहे बरूच काही, तुम्ही बघा, त्याच्यात तुमच्या लक्षात येऊन जाईल.
अच्छा, म्हणजे तुम्ही वीस वीस पंचवीस दिवसापूर्वी तुम्ही जॉ- तुम्ही जॉब तुम्ही ड्युटीवरती होते.
हा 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 बरोबर.
अच्छा, याच्यावरती कुठे कुठे उठाव केला तुम्ही?
मी आझाद मैदानला केलंय दोन हजार एकोणीस मध्ये, दिल्लीला केलेलं आहे गेट ऑफ इंडियाला.
नाही नाही, तुम्ही दोन हजार एकोणीस मध्ये केला म्हणता, आता वीस पंचवीस दिवस झाला म्हणता तुम्हाला सस्पेंड करून.
अहो दादा, दोन हजार एकोणीस मध्ये बी आंदोलन केलंय बुवा, मी असं सांगतोय.
मग ज्यावेळेस तुम्ही ड्युटीवर होतो का?
हा, ड्युटीवर होतो तरी लक्ष देत नाही होते केंद्र सरकार, म्हणून तर अधिकाऱ्यांनी फायदा उचलला.
बर.
जर तेव्हा केंद्र सरकारने हस्तक्षेप घेतला असता की बाबा जवान सांगतोय ते खरं आहे, त्याला त्रास होत आहे अधिकाऱ्यांकडून, तर आपण काही ऍक्शन घेऊ.
अच्छा, म्हणजे अधिकारी अं, ऐकण्याच्या भरामध्ये नसतात का?
नाही, ते शोषण करता जवानांचं, म्हणजे सर्वच नाही म्हणू शकत, पण त्यांच्या एकोणीसशे पन्नास ऍक्ट मध्ये असं आहे, ब्रिटिश लॉ आहे, ब्रिटिश लॉच्या माध्यमाने जवानांना त्रास होणं, त्यांच्या घरात घरचं काम करवणं, या गोष्टी होत राहतात.
हा.
आणि जर तुम्ही सांगितलं मी तुमच्या घराचं काम करणार नाही, मला लागू नये, तर ते काय करता की ऑर्डर नाही मानली म्हणून तुम्हाला पनिशमेंट दिली जाते.
मी एक मिनिट एक मिनिट दादा दादा एक मिनिट ऐकून घ्या. मी खूपच आर्मी वाले आर्मीचं आणि पोलीस डिपार्टमेंटचं खूपच रिस्पेक्ट करतोय. आज मी पूर्ण भारतभर जगभर पूर्ण माझ्याकडून काम होतं, सामाजिक काम आणि आउट ऑफ कंट्रीमधून सुद्धा माझ्याकडे कॉल येतात.
हा हा हा
माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी सोशल मीडियाच्या माध्यमातून कॉलद्वारे मदत होईल तेवढं करतो. पण मला ऐ- असं ऐकण्यात प- आ- आलं होतं की आलं होतं की मला जे डिपा आर्मी डिपार्टमेंटमध्ये जे खालचे लेवलचे जे अं, आपले अं, हे असतात, आपले काय म्हणतात जीडी जीडी ऑफिसर म्हणा, जे वरिष्ठ लेवलचे ऑफिसर असतात ते खालच्या प- अ, जे- जे- जे आपले आर्मीवाल्याकडून काम करून घेतात.
हा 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 हा
खरी गोष्ट आहे का?
ते खरंच आहे ना, त्याच्यात खोटं काहीच नाही.
असं काही काम का बरं पण?
ब्रिटिश लॉ एकोणीसशे पन्नास ऍक्ट प्रमाणे जवानांना पनिशमेंट दिली जात आज आतापर्यंत.
म्हणजे त्यांच्या घरात का त्यांच्या घरामध्ये काम का त्याच्यासाठी दुसरे ले- दुसऱ्या लेवलचे ऑफिसर असेल ना?
एकोणीसशे हा हो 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 हो
मी काय म्हणतोय ते त्या लेवलसाठी दुसऱ्या लेवल दुसरे का, कामगार असेल ना?
नाही, त्यांना भेटतं पण ते तसं करतच नाही ना, त्यांच्या पॉवरचा मिसयूज करताना ते तेच सांगतोय ना.
म्हणजे आपल्याच ऑफिसरला पनिशमेंट द्यायचं असं.
हा, आपल्याच जवानांना शोषण केलं जातं आणि दर वर्षाला दहा ते पंधरा पर्सेंट जवान सुसाईड आणि या गोष्टी घडत राहतात देश सैनिकांमध्ये.
बापरे! हा.
मग हे कुठेतरी थांबायला पाहिजे म्हणून आपण काय सांगतोय केंद्र सरकारला.
हे ह्याच्यावरती ह्याच्यावरती कोणी उठाव करत नाही का तिथे?
नाही, कोणी करत नाही, कारण की जो करेल त्याची नोकरी चालली जाईल.
हा.
आणि बाहेर बोललं तर ते काय सांगता, हे मिलिटरीचं राहतं बुवा, डिसिप्लिनच्या नावाने ते बाहेर स्टेटमेंट देऊन साईड लावून जाता, कोणी याच्यामध्ये हस्तक्षेप घेत नाही.
हं.
जवान कितीच आवाज उचलणार आहे.
अच्छा अच्छा. हे खूपच चुकीचं आहे झालेलं आहे. आणि असं आर्मीवाल्यांचं खूपच आपले अं, काय म्हणतात अंगावर काटे येतात. आपले जे आपल्या आपल्या आर्मीवाल्यासाठी बोलावं म्हणल्यावर काय तर, आणि असे घडतात गोष्टी म्हणल्यावर चुकीचं आहे.
हा ना.
आणि मी काय म्हणतो, आता तुम्हाला काय मदत करावं माझ्याकडून सांगा.
मग ते त्या चालू आहे दादा.
आमच्या टायगर ग्रुप सामाजिक संघटनेकडून तुम्हाला काय मदत पाहिजे सांगा ना.
मला सर, मी आता अ, उपोषणाला बसतोय कलेक्टर ऑफिसला. आज मोदी साहेब येत आहे पंचवीस तारखेला.
बर बर हा.
जर केंद्र सरकार एवढं जवान उपोषण बसतोय, एवढे सत्य बोलण्याचा प्रयत्न करतोय, मोदी साहेब जवानांना पेढे खाऊ घालता आणि इथं जवान जो उपोषण बस उपासमारीची वेळ येतोय तीन तीन चार चार दिवस.
हा. तुम्ही काय करा दादा, ऐकून घ्या. एक हजार एक टक्के तुम्हाला मदत राहील आमच्या टायगर ग्रुपच्या माध्यमातून, तुम्हाला पाठिंबा राहील.
हा.
ऋषिकेश बाबा भंडारकर खानदेशचे खानदेश विभागचे अध्यक्ष आहेत, माझे मित्र आहेत ते.
हा हा.
हा, त्यांचा नंबर तुम्हाला पाठवतो, त्यांना पण मी पण बोलतो. त्यांना तुम्ही स्पष्टपणे बोला, एक हजार एक टक्के तुम्हाला पाठिंबा देईल.
चालेल.
तिथे तुम्ही कलेक्टर ऑफिस समोर उपोषण करा, कुठे उपोषण करा, पूर्ण तुमची माहिती माहिती घेऊनच पूर्ण आम्ही तुम्हाला मदत करू.
चालेल.
आणि तुम्ही काय करा, तुमच्याकडे जे जे काय काय डिटेल्स आहेत मला व्हॉट्सअपला पाठवा सगळे. हं?
हो, तुम्ही माझं एक युट्यूब चॅनल आहे ते बी सांगतो तुम्हाला. युट्यूब चॅनल चंदू चव्हाण म्हणून सर्च करा.
चालेल चालेल, काय हरकत नाही. एक हजार एक टक्के तुम्हाला मदत राहील, तुम्हाला पाठिंबा राहील.
ठीक आहे.
फक्त तुमचं पूर्ण एव्हिडन्स मला पाठवा या नंबरवर. आणि तुम्हाला बाबांचा नंबर पण पाठवतो तुम्हाला मी.
हो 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 हो.
मला व्हॉट्सअपला हाय पाठवा, तुम्ही सगळे पाठवतो.
चालेल. हो हो चालेल.
ओके.